नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Bollywood Stories या आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या काळामध्ये सोशल मीडिया हा सुद्धा एक करिअर बनवण्यासाठी चांगला प्लॅटफॉर्म आहे. या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरून अनेक लहान मोठे युवक युवती यांपासून ते लहान मुले व वृद्ध वयोगट असे प्रत्येक वयातील इन्फ्लुएन्सर फेमस होत आहेत. एखाद्या व्हिडिओमुळे एखादा छोटा कलाकार हा रातोरात फेमस होताना दिसत आहे. तसेच हे एक पैसे कमवण्याचे देखील साधन झाले आहे. या प्लॅटफॉर्मचा उपयोग करून अत्यंत गरीब परिस्थितीतून वर आलेला व आत्ता एक फेमस यूट्यूब व इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर म्हणून चर्चेत असलेला मराठी बिग बॉसमधील कंटेस्टंट सूरज चव्हाण याचा आपण जीवनप्रवास पाहणार आहोत. सूरज चव्हाण हा एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे. तो सुरुवातीला टिकटॉक या ॲपवर प्रचंड प्रसिद्ध होता. भारतात टिकटॉक बंद झाल्यानंतर इंस्टाग्राम आणि यूट्यूब शॉर्ट्स या माध्यमातून रील स्टार म्हणून तो पुन्हा प्रकाशझोतात आला. त्याची प्रचंड फॅन फॉलोईंग असल्याचे दिसून येते. इंस्टाग्रामवर 1.3 मिलियन म्हणजेच 13 लाख फॉलोअर्स आहेत. तो सध्या रील्ससोबत शॉर्ट फिल्म आणि चित्रपटात देखील काम करत आहे. त्याच्या प्रचंड प्रसिद्धीमुळे त्याला Marathi bigg boss season 5मध्ये संधी मिळाली आहे. बिग बॉसमध्ये देखील त्याने आपल्या साध्या जीवनशैलीने आणि स्वभावाने प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. सूरजचा जन्म 1994 साली बारामती तालुक्यातील मुडवे या गावी रामोशी समाजातील कुटुंबात झाला आहे. सध्या सूरज याच गावामध्ये स्थायिक आहे. सूरज लहान असताना त्याचे वडील कॅन्सरने मृत्यू पावले. तसेच आईचे देखील आजारपणामुळे निधन झाले आहे. लहानपणीच आईवडिलांची छत्र हरपल्याने त्याचा सांभाळ त्याच्या बहिणींनी केला. सूरजला 5 मोठ्या बहिणी आहेत. त्यांनीच त्याला लहानाचे मोठे केले आहे. तो श्री खंडोबाला आपले वडील मानतो, तर मरीमाता या त्याच्या कुलदेवीला तो आई मानतो. लहानपणीच आईवडिलांचे छत्र हरपल्यामुळे सूरजची आर्थिक परिस्थिती ही अत्यंत गरिबीची होती. घर चालवण्याची जबाबदारी त्याच्या खांद्यावर होती. यासाठी तो मजुरीवर जात असे. त्याला दिवसाला 300 रुपये मजुरी मिळत असे. यातच त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होत असे. अशा परिस्थितीमुळे सूरजला त्याचे शालेय शिक्षण देखील पूर्ण करता आले नाही. त्याने 8वीपर्यंत शिक्षण घेतले आहे. सूरज अत्यंत हलाखीचे दिवस अनुभवले आहेत, पण किती संकटे आली तरी सूरजने खचून न जाता हसत हसत सर्व परिस्थितीचा सामना केला आहे. सूरजचा टिकटॉक स्टार होण्याचा प्रवास देखील अत्यंत रंजक आहे. परिस्थितीशी झगडत असताना सूरजला त्याच्या बहिणीच्या मुलाकडून टिकटॉकबद्दलची माहिती मिळाली आणि सूरजने टिकटॉकवर इतर कोणाच्या तरी मोबाईलवरून पहिला व्हिडिओ बनवला आणि तो प्रचंड व्हायरल झाला.
हे त्याला समजल्यानंतर त्याने मजुरी करून मिळालेल्या पैशातून एक मोबाईल घेतला आणि स्वतःची टिकटॉक ID काढून तो व्हिडिओ बनवू लागला. बघता बघता सूरज त्याच्या हटके स्टाईलने टिकटॉकवर प्रचंड प्रसिद्ध होत गेला. त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि सूरज टिकटॉक स्टार झाला. सोशल मीडियाने मिळालेली प्रसिद्धी ही जास्त दिवस टिकत नाही या मताला सूरज हा अपवाद आहे. सूरजला मिळालेली प्रसिद्धी ही आज देखील कायम आहे. टिकटॉक स्टार झालेल्या सूरजने त्याच्या करिअरचा आलेख हा कायम उंचावत ठेवला आहे. त्याचे टिकटॉकवरती लाखो फॉलोअर्स झाले होते, पण त्याच्या नशिबात संघर्ष लिहिला असल्याने त्याला यश हे सहजासहजी टिकवता येणे शक्य नव्हते आणि भारतामध्ये सरकारकडून टिकटॉकवर बंदी आली. टिकटॉकवर बंदी आणल्यामुळे सूरजने तिथेच हार न मानता आपले नशीब इंस्टाग्राम व यूट्यूबवरती आजमावायला सुरुवात केली. आधीच फेमस असल्यामुळे सूरजला इंस्टाग्राम व यूट्यूबवरती देखील प्रचंड प्रतिसाद मिळाला. तो सतत त्याच्या शैलीमध्ये नवनवीन डायलॉग घेऊन येत असतो. ते प्रेक्षकांना प्रचंड आवडतात. त्याचे डायलॉग लहान लहान मुलांच्या तोंडात सहज ऐकायला मिळतात. त्याच्या डायलॉगचे टी शर्टसुद्धा बाजारामध्ये विकायला येऊ लागले आहेत. त्यापैकी बुकित टेंगुळ, गुळीगत धोका, झापूक झुपूक आणि SQRQZQ इत्यादी त्याचे प्रसिद्ध असे डायलॉग आहेत. त्याने आपल्या व्हिडिओने प्रेक्षकांचे मनोरंजन करून त्यांच्या मनामध्ये एक स्थान निर्माण केले आहे. आज त्याचे इंस्टाग्राम व यूट्यूबवरती लाखो फॉलोअर्स आहेत. आपल्या विनोदी शैलीने इंस्टाग्राम व यूट्यूबवरती व्हिडिओ बनवून प्रसिद्धी झोतामध्ये आलेल्या सूरज चव्हाण याला मोठ्या पडद्यावर देखील काम करण्याची संधी मिळाली आहे. यामध्ये 2023 साली प्रकाशित झालेला मुसंडी हा चित्रपट तसेच 2024मधील राजा राणी या चित्रपटामध्ये देखील त्याला अभिनयाची संधी मिळाली आहे. लोकप्रिय झालेल्या सूरजला Marathi bigg boss season 5मध्ये संधी मिळाली आहे. हा शो रितेश देशमुख होस्ट करीत आहेत. बिग बॉसमधील इतर प्रसिद्ध अभिनेते तसेच अभिनेत्री यांचा देखील सूरजला पाठिंबा मिळत आहे. आज सूरजमुळे असे म्हणायची वेळ आली आहे की बिग बॉसमुळे सूरज प्रसिद्ध झाला नाही, तर सूरजमुळे bigg boss प्रसिद्ध झाला आहे. आज bigg boss हा शो महाराष्ट्रातील घराघरात फक्त सूरजसाठी बघितला जात आहे. जे लोक कधीही bigg boss बघत नव्हते ते देखील सूरजमुळे bigg boss हा शो पाहत आहेत. सूरजचे इंस्टाग्राम तसेच प्रमोशन आणि यूट्यूब हे उत्पन्नाचे प्रमुख साधन आहे. तसेच तो रील स्टार म्हणून विविध ठिकाणी व्यवसाय, कार्यक्रम इत्यादीच्या उद्घाटन आणि समारंभासाठी जात असतो. यासाठी तो 40 ते 50 हजार रुपये मानधन घेतो. त्याला सध्या bigg boss शोमधून देखील उत्तम असे मानधन मिळत आहे. एकेकाळी एक वेळ उपाशी राहणारा सूरजची आज सर्व गोष्टीतून महिन्याला लाखो रुपयाचे उत्पन्न आहे. पण एवढी प्रसिद्धी येऊन देखील सूरजचा स्वभाव हा शांत आहे. कोणत्याही गोष्टीचा त्याला गर्व नाही. पण या स्वभावाचा फायदा देखील लोक घेत आहेत. आर्थिक व्यवहाराचे ज्ञान नसलेल्या सूरजला बऱ्याच वेळा फसवणुकीचा देखील सामना करावा लागला आहे. अशा प्रकारे सूरजने गुळीगत शून्यातून त्याचे स्वतःचे असे विश्व निर्माण केले आहे. आपल्या सर्वांसाठी त्याचे जीवन खूप प्रेरणादायी आहे. कोणत्याही गोष्टीचा न्यूनगंड मनात न बाळगता आपल्या कामावर प्रेम करून ते सातत्यपूर्वक करत राहिले तर यश हे मिळतेच. त्याचे उत्तम उदाहरण म्हणजे गुळीगत सूरज चव्हाण. सूरजला असेच यश मिळत राहो. त्याच्या पुढील कारकिर्दीसाठी बॉलिवूड स्टोरी या यूट्यूब चॅनलकडून त्याला हार्दिक शुभेच्छा.